श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज तेवीस जानेवारी शुक्रवारला माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला वसंत पंचमी सण साजरा केलेला आहे. त्यामुळे आजचा दिवस सरस्वतीला समर्पित आहे. आज चंद्र मीन राशीत गोचर करत आहे. या काळात चंद्र गुरुशी दहाव्या भावातून संबंध घेऊन गजकेसरी योग तयार होत आहे. या शुभ योगामुळे व्यक्तीला करिअरमध्ये यश आणि समाजात मान सन्मान मिळतो. याशिवाय आज बुध श्रवण नक्षत्रात प्रवेश करत आहे आणि शुक्र बुध युती होत असल्याने लक्ष्मी नारायण योग तयार झालेला आहे. तसेच शुक्रवारला पूर्वा भाद्रपद आणि उत्तरा भाद्रपद नक्षत्रांच्या संयोगात परिधी योग, शिवयोग आणि रवियोगही बनत आहेत. या सर्व शुभयोगांच्या प्रभावामुळे आजचा दिवस मेष आणि मिथुनसह पाच राशींच्या लोकांसाठी यश आणि धनलाभाच्या संधी घेऊन आलेला आहे. आजचा दिवस या राशींसाठी कोणत्या बाबतीत लकी ठरणार आहे जाणून घेऊयात. पहिली रास आहे मेष. आजचा दिवस तुमच्यासाठी खूपच शुभ असणार आहे. आर्थिक लाभ होण्यासोबतच करिअरमध्येही तुम्हाला नवी ओळख मिळेल. नवी सुरुवात करण्यासाठी आज वसंत पंचमीचा दिवस तुमच्यासाठी फायदेशीर ठरलेला आहे. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांना आपल्या कामात प्रगती दिसत आहे, तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी शुभ बातमी मिळू शकते. याशिवाय आज तुम्हाला सुख आणि सोयीसुविधा मिळत आहेत. प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीशी संबंधित काम करणाऱ्या लोकांची एखादी डील आज फायनल होऊ शकते. यामुळे तुम्हाला चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. दुसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस करिअर आणि व्यवसायात यश देणारा आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळत आहे. या काळात तुम्हाला एखादी मोठी जबाबदारीही दिली जाऊ शकते. ही संधी तुमच्या करिअरसाठी खूप फायदेशीर ठरत आहे. आर्थिक बाबतीतही आजचा दिवस तुमच्यासाठी लाभदायक आहे. नोकरी किंवा व्यवसायाच्या कामासाठी प्रवास करावा लागू शकतो आणि हा प्रवास तुमच्यासाठी सुखद ठरत आहे. याशिवाय वडिलांच्या सहकार्यामुळेही तुम्हाला काही फायदा मिळू शकतो. आज तुम्हाला एखादे भेटवस्तू मिळण्याचीही शक्यता आहे.
पुढची रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस भाग्य उजळणारा ठरत आहे. नशिबाची पूर्ण साथ मिळत असल्याने अडलेली कामे पूर्ण होतील. या काळात अचानक लाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे. परदेशाशी संबंधित काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या क्षेत्रात यश मिळत आहे. आजचा दिवस करिअरमध्ये प्रगती देणारा असून मान सन्मानही वाढवत आहे. त्यामुळे तुमच्या व्यवस्थापन कौशल्याचा तुम्हाला फायदा होत आहे. राजकारणाशी संबंधित लोकांचा प्रभाव वाढत आहे आणि तुम्हाला एखादे मोठे पद मिळण्याचीही शक्यता आहे. वृश्चिक राशी. आजचा शुक्रवारचा दिवस तुमच्यासाठी प्रत्येक क्षेत्रात यश देणारा आहे. शिक्षणाशी संबंधित काम करणाऱ्या लोकांना यश मिळत आहे. करिअर आणि व्यवसायातही लाभाचे योग दिसत आहेत. या काळात रखडलेली बढती किंवा एखादी मोठी डील फायनल होऊ शकते. यामुळे तुम्हाला व्यवसायाच्या कामासाठी प्रवास करावा लागू शकतो. तसेच संतान पक्षाकडून एखादी शुभ बातमी मिळू शकते. तुमच्या आर्थिक योजना यशस्वी ठरत आहेत. प्रेम जीवनही आज चांगले चालले आहे. आज सगळे सोयऱ्यांशी भेट होण्याचे योगही बनत आहेत. पुढची रास आहे धनु. आज शुक्रवारचा दिवस धनु राशीच्या लोकांसाठी शुभ आणि मंगलकारी आहे. आज तुमच्या सुखसुविधांच्या गोष्टींमध्ये वाढ होत आहे. प्रॉपर्टीमधून तुम्हाला लाभ मिळत आहे. मालमत्तेशी संबंधित एखादी चर्चा पुढे सरकत आहे. याशिवाय आई वडील बाजूकडूनही तुम्हाला फायदा मिळत आहे. मामांच्या सहकार्यामुळे एखाद्या कामात तुम्हाला यश मिळत आहे. आज करिअरमध्ये तुमचा प्रभाव वाढत आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मदतीने तुम्ही पुढे जात आहात. या काळात सहकाऱ्यांचेही पूर्ण सहकार्य मिळत आहे आणि समाजात तुमचा मान सन्मान वाढत आहे.